नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीचे wafers. तर मैत्रिणींनो, आपण उपवासाला विकत wafers आणतो, तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे keliche wafers banvayche ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी इथं मी कच्ची केळी घेतलेली आहे, याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर आता आपण ह्या केळीची साल काढून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता केळी अगदी आपली कच्ची आणि घट्ट आहे. तर आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर इथं मी बटाट्याची साल काढण्याचं जे असतं त्याने ह्याची साल काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला केळीची साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण ही केळी या पाण्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली केळी काळी पडली जाणार नाहीत. थोडंसं आपण हलवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण बाकी केळींची देखील साल काढून घेऊयात. तर इथं आता मी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला एका वाटीमध्ये थोडं मीठ आणि हळद घ्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घेऊयात. तर इथं आता आपल्याला वेफर्सच्या खिसणीच्या साहाय्याने याचे wafers पाडून घ्यायचे आहेत. तर हे आपण डायरेक्ट तेलामध्येच पाडून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला एकदम मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. इथं आता आपण हळद आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स केलेलं, तर ते आपल्याला आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मी एकच चमचा घेते, आपल्याला सर्व बाजूंनी घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण परतून घेऊयात. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपले wafers तळलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर याच्यामध्ये आपल्याला तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे, म्हणून मी ह्या दुसऱ्या झारीचा देखील वापर करते.
तर इथं आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने कच्च्या केळीचे wafers आपले तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.